कोल्हापूरच्या न्यू पॅलेसमध्ये शाहू घराण्याचा ganpati bappa विराजमान झालाय. या घराण्यातील गणरायाचा शाही आगमन सोहळा पार पडलाय. पालखीतून बसवून मिरवणूक काढण्यात आली. या शाही गणरायाचं स्वागत करण्याची गेल्या कित्येक वर्षांची परंपरा आहे. साधारण 1.5 फूट उंचीची सुंदर गणेश मूर्ती पालखीतून वाजत गाजत आणण्यात आली आणि दरवर्षीप्रमाणे छत्रपती घराण्याचे प्रमुख मानकरी शाही लवाजम्यासह ganpati बाप्पाला यावेळेस कुंभार गल्लीपासून नवीन राजवाड्याच्या प्रवेशद्वाराजवळ घेऊन आले. यावेळेस पारंपरिक वाद्यांच्या गजरात काढण्यात आलेल्या मिरवणुकीमध्ये पुढे घोडेस्वार मानकरी होते. राजवाड्याच्या प्रवेशद्वाराजवळ कसबेकर यांच्या दारात थोडा वेळ थांबून बाप्पाला नवीन राजवाड्यात आणण्यात आलं. यावेळेस आपल्या गणरायाचं स्वागत करण्यासाठी खासदार शाहू छत्रपती आणि घरातील सदस्य देखील उपस्थित होते. त्यानंतर विधिवत पूजा अर्चा करून ganpati बाप्पाला राजवाड्यात घेण्यात आलं. शाही घराण्यातील गणेशोत्सवाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधींनी, आपण तो पाहूया.
कोल्हापूरच्या शाहू घराण्याच्या गणपतीची विशेष अशी परंपरा आहे. गेल्या अनेक वर्षांपासून छत्रपती शाहू महाराजांच्या न्यू पॅलेस या वाड्यामध्ये गणपतीची प्रतिष्ठापना होते आणि या संपूर्ण गणेशोत्सवाचा जो आनंद आहे तो आनंद साजरा केला जातो. माझ्या पाठीमागे आपण ही सगळी मूर्ती पाहतोय. न्यू पॅलेस या वाड्यातली ही सगळी ही मूर्ती आहे. दरवर्षी या मूर्तीची प्रतिष्ठापना करून हा संपूर्ण वाड्यामध्ये आनंदाचा आणि चैतन्याचं असं वातावरण पाहायला मिळतं. अतिशय सुबक आणि कलाकृती ही पाहायला मिळते. विशेष अशी या मूर्तीला या गणेशोत्सवामध्ये परंपरा देखील आहे. याबाबत बोलण्यासाठी याच संपूर्ण मूर्ती राजू पाध्ये या आपल्या सोबत आहेत बोलण्यासाठी की नेमकी कशी परंपरा असती. नमस्कार महाराज, काय नेमकी कशी परंपरा असते आपली या शाहू घराण्याच्या गणपतीची?
शाहू महाराजांच्या गणपतीची ही पारंपरिक पद्धतीने पूजा वगैरे केली जाते. ही पूजा छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते पूजा केली जाते. तसेच संभाजीराजे, मावळराजे, शहाजीराजे आणि यशराजराजे यांच्यातर्फे ही पूजा केली जाते.
किती वर्षांपासून केली जाते?
ही पूजा 40-45 वर्षापासून आम्ही करत आहोत.
तुमच्या घराण्यातली कधीपासून?
पारंपरिक हा आम्हीच करत आहोत. आमच्या घरापासून आम्हीच करत आहोत पूजा. आणि येथे वर्षाप्रमाणे ganpati झाल्यानंतर गौरी पण आणल्या जातात. ganpati हे पालखीतून येतात, तसेच गौरी पण पालखीतून आणल्या जातात. त्यांचे महाराणी साहेब, परत संयुक्ता राजे आणि मधुरिमा राजे यांच्या हस्ते इथे पूजा केली जाते. पारंपरिक पद्धतीने पूजा करून गौरीची पूजा केली जाते.
कितवी पिढी आहे तुमची ही?
पिढी असं आम्ही पहिल्यापासून झालेलो.
पहिल्यापासून. माझ्यासोबत आणखी काही या ठिकाणी देखील आहेत बोलण्यासाठी की म्हणजे याची जी परंपरा आहे, म्हणजे कुठून याची मिरवणूक निघते, पालखी सोहळा कसा असतो याचा?
ही पालखी
पालखी कुंभार गल्लीतून ganpati घेऊन भवानी मंडपातून पालखी निघून कुंभार गल्लीमध्ये आपला जो पारंपरिक आपले हे आहेत माझगावकर म्हणून कुंभार आहेत, त्यांच्या इथून गणेश मूर्ती जी शाडूची आहे पूर्णपणे नैसर्गिक असते, ते पूर्वीपासून अशीच बसवली जाते मूर्ती.
भवानी मंडपातून कंबर गेली जाते.
ती मूर्ती पालखीमधून कुंभार गल्लीतून इथं वाजत गाजत लवाजम्यासह न्यू पॅलेस येथे येते. त्यानंतर गणेशाच्या एक औक्षण वगैरे करून मूर्ती इथे येऊन स्थापन केली जाते. त्यानंतर आपल्या घरगुती ganpati विसर्जनाच्या वेळेस ganpati विसर्जन परत जाताना पालखीतून जाऊन पालखी लवाजम्यासह नदीवरती जाऊन नदीमध्ये आपल्या पालखी विसर्जन केलं जातं मूर्तीचे.
नक्कीच विशेष अशी परंपरा असलेली शाहू घराण्याची ही गणेशोत्सवाची परंपरा गेल्या अनेक वर्षांपासून या वाड्यामध्ये इथं ganpati बसवला जातो आणि याची जी परंपरा आहे ती अशीच पूर्ववत पुढे देखील सुरू आहे. Vishal Pujari, NDTV Marathi, Kolhapur.